याच संदर्भातली आणखी एक माहिती. कृष्णा आंधळे अद्याप सापडला नाही, पोलीस निरीक्षक महाजन पाटील यांना सहआरोपी करा, आमदार सुरेश धस यांची ही मागणी समोर येते.
याच्या बाबतीमध्ये मी शंभर टक्के राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे जाऊन कानावर घालून, म्हणजे बहुतेक वेळ प्रसंगी रविवारी मी नागपूरला सुद्धा जाईल, म्हणजे उद्या जर ते नागपूरला असतील तर नागपूरला जाईल आणि सोमवारी जर मुंबईला मिळाली वेळ तर मुंबईला जाऊन या म्हणजे सायबर सेल आणि ह्या सात मागण्या, सहाच्या ऐवजी सातवी मागणी एक वाढली ना, या सात मागण्यांच्या बाबतीमध्ये मी त्यांच्याशी बोलेल. कारण P I Mahajan, P I Rajesh, P S I Rajesh Patil यांना बडतर्फ करून सहआरोपी करणं ही एक पहिली मागणी आहे. शासकीय वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी ही मागणी पण रास्त आहे. इथं जे आहे हे कृष्णा आंधळे अटक होणं गरजेचं आहे.
दरम्यान सुरेश धस यांच्या मागण्या काय आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आरोपींचं दोन महिन्यांपूर्वीचे सीडीआर तपासा ही त्यांची पहिली मागणी आहे. महाजन आणि पाटील या दोन्ही पोलीस अधिकाऱ्यांवर तत्काळ कारवाई करा असंही ते म्हणतायत. कृष्णा आंधळेला अटक होणं गरजेचं असल्याचं धसांनी म्हटलंय. रमेश घुले, दत्ता बिक्कड, दिलीप गीते, गोरख फड यांचे सीडीआर तपासून त्यांना सहआरोपी करावं असं देखील त्यांनी म्हटलंय. शासकीय वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करा असंही ते सातत्याने सांगतायत. ही पहिल्यापासूनची मागणी आहे. नितीन बिक्कड आरोपी कसा होत नाही असा प्रश्न देखील या आरोपींच्या माध्यमातून, या मागण्यांच्या माध्यमातून त्यांनी विचारला. आरोपींना फरार करण्यामध्ये बिक्कड यांचा वाटा आहे असं सुरेश धसांचं म्हणणं आहे. चार्जशीट दाखल करण्यापूर्वी ग्रामस्थांनी आठ मागण्या मांडलेल्या आहेत आणि त्या या आठ मागण्या होत्या. या सर्व मागण्या मुख्यमंत्र्यांकडे मांडणार असल्याचं सुरेश धस यांनी म्हटलंय. आरोपींना मदत करणाऱ्या जेल प्रशासनातील लोकांना निलंबित करावं असं देखील त्यांनी म्हटलंय. पंकज कुमावत यांची ॲडिशनल एस पी म्हणून नियुक्ती करावी असं देखील धस म्हणतायत.